मंगळाने केला वृषभ राशीत प्रवेश. आजपासून मंगळाने वृषभ राशीत प्रवेश केला आहे. तो साधारण महिनाभर आहे तिकडे. आता तिकडे वृषभ राशीत गुरु पण आहे. गुरु आणि मंगळ दोघे मित्र आहेत, त्याच्यामुळे जी काही फळं मिळतील ती बऱ्यापैकी चांगली मिळतील, शुभ मिळतील. आता वृषभ राशीमध्ये कुठली नक्षत्र येतात तर सूर्य, चंद्र, मंगळ यांची कृतिका, रोहिणी आणि मृग या तीन नक्षत्रातून हा मंगळ आता प्रवेश करेल महिनाभर. त्याच्यामुळे काय तसं टेन्शन नाही आहे. गरोदर स्त्रियांनी थोडीशी काळजी घ्या. वाहन चालवत असाल तर काळजी घ्या. नवरा बायकोमध्ये आधीपासूनच समजा भांडणं असतील तर डोकं शांत ठेवा, नाहीतर ते अगदी प्रकरण अगदी घटस्फोटापर्यंत सुद्धा जाऊ शकते. त्यामुळे डोकं शांत ठेवा. मंगळाचं कसं आहे माहिती आहे का, हा झटपट निर्णय घेणारा ग्रह आहे, हा उतावीळ ग्रह आहे, त्यामुळे प्रेमात घाई करू नका. मंगळ हा वृषभ राशीत गेलाय. वृषभ ही शुक्राची रास आहे. शुक्र हा प्रेमाचा कारक आहे, त्याच्यामुळे प्रेमामध्ये घाई करू नका, नाहीतर ते तुमचंच नुकसान होण्याची थोडीशी शक्यता आहे. जेवढी निगेटिव्ह फळं आहेत ना तेवढीच पॉझिटिव्ह फळं आहेत. म्हणजे कशी माहिती आहे का, तुम्ही खूप दिवस झाले की लग्नासाठी प्रयत्न करताय, लग्न जुळत नाहीये, पण काही वेळा अशी परिस्थिती येते की एखादं स्थळ येतं तुम्हाला, पटकन बोलणी होतात, पसंती होते दोघांची आणि झटपट लग्नाची तारीख सुद्धा निघून जाते. त्यामुळे असेही प्रकार घडू शकतात. त्यामुळे तुम्ही तुमचे प्रयत्न चालू ठेवा, काही काळजी करू नका, सगळं काही छान होणार आहे. All the best.